सर्वांना नमस्कार. चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक स्वराज्य संस्थेची आचारसंहिता आणि निवडणुकीची घोषणा झालेली आहे आणि त्यास अनुसरून माननीय जिल्हाधिकारी सातारा यांच्या आदेशानुसार माझी निवडणूक निर्णय अधिकारी मलकापूर नगर परिषदेसाठी नियुक्ती झालेली आहे. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मुख्याधिकारी मलकापूर कपिल जगताप हे असतील. निवडणुकीचा पूर्ण कार्यक्रम हा आपला दहा अकरा पंचवीसपासून तीन बारा दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. म्हणजे दहा अकराला आपले नॉमिनेशन सुरू होतील, ते मतमोजणी आणि निकाल जाहीर करण्याचा कालावधी हा तीन बारापर्यंतच्या यामधल्या सगळ्या ह्याच्यामध्ये संपूर्ण निवडणूक प्रक्रिया राबवली जाईल. यासाठी विविध पथकांची स्थापना केलेली आहे, त्यांच्या माध्यमातून ही मतदान प्रक्रिया सुरळीत करण्याचं कामकाज केलं जाईल. मलकापूर नगर परिषदेसाठी एकूण बावीस उमेदवार निवडून द्यायचे आहेत. अकरा प्रभाग आहेत. एकूण मतदारसंख्या आहे पंचवीस हजार एकशे चौऱ्याहत्तर, त्यापैकी बारा हजार सातशे बारा हे पुरुष आहेत आणि बारा हजार चारशे सत्तावन्न ह्या स्त्री मतदार आहेत. मनुष्यबळाची व्यवस्था केलेली आहे. तेहतीस मतदान केंद्र आणि त्याला आवश्यक असणारा राखीव सहित मनुष्यबळाची पूर्ण व्यवस्था करण्यात आलेली आहे. विविध पथकं, जसं भरारी पथकं असेल, व्हिडिओ पाहणी पथक आहे, व्हिडिओ सर्वेक्षण पथक आहे, स्थिर सर्वेक्षण पथक आहे, यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मलकापूर नगर परिषदेनं ही निवडणूक पारदर्शक आणि विश्वासाच्या वातावरणात मतदाराचा पवित्र हक्क हा बजावण्यासाठी पूर्ण तयार केलेली आहे आणि ही निवडणूक आम्ही चांगल्या पद्धतीनं पार पाडू अशी ग्वाही मी आपल्याला देत आहे. धन्यवाद.